नमस्कार शेतकरी मित्र, खरीप हंगाम चालू होतोय आणि खरीप हंगामामध्ये आपण वेगवेगळ्या पिकांची लागवड करतोय. तुम्ही वेगवेगळ्या पिकांची लागवड करत असाल पण त्याच्या अगोदर तुम्ही बीज प्रक्रिया करताय का आम्हाला कमेंटमधून सांगा. आणि बीज प्रक्रिया करत नसाल तर तुम्ही हे न टाळता चांगल्या पद्धतीने तुम्ही बीज प्रक्रिया करत जा. ती वेगवेगळ्या कीटकनाशकांची असेल, वेगवेगळ्या बुरशीनाशकांची असेल किंवा जीवाणू संवर्धकांची असेल, तर बीज प्रक्रिया केल्यामुळे आपल्याला भरपूर फायदे होतात. जमिनीमधून लागणारे रोग असतील, त्यानंतर पिकावर नंतर होणारी मर असेल, त्यानंतर विल्टिंग असेल, तर यासारखे रोग थांबत असतात. पिकामध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या किडी जसं सोयाबीनमध्ये येणारी खोडमाशी असेल, चक्री भुंगा असेल, यांसारख्या किडींच्यासाठी कीटकनाशकांची बीज प्रक्रिया असेल, तर अशा वेगवेगळ्या निविष्ठांचा वापर करून आपण आपल्या पिकामध्ये येणाऱ्या कीड रोगांना बीज प्रक्रियेच्या माध्यमातून थांबवू शकतोय. आणि ही बीज प्रक्रिया सुरुवातीपासून कशी करायची आहे याचे व्हिडिओ आमच्या चॅनलवर उपलब्ध आहेत, ते तुम्ही नंतर बघू शकताय. आणि या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला बीज प्रक्रियेमध्ये जीवाणू संवर्धकांचा चांगल्या पद्धतीने वापर कसा करू शकतोय तर याची माहिती देणार आहोत. द्विदलवर्गीय पिकांमध्ये जीवाणू संवर्धके वापरण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत बीज कल्चर. तर हे बीज कल्चर आपल्याला बीज प्रक्रियेच्या माध्यमातून बियाणास द्यायचं आहे आणि त्याचा वापर जमिनीमधून पिकाला होत असतो. तर या बीज कल्चरमध्ये तुम्हाला रायझोबियम आणि PSB असे दोन प्रकारचे जीवाणू मिळतात. रायझोबियम हे द्विदलवर्गीय पिकांमध्ये नत्र स्थिरीकरण करण्याचं काम करतं आणि PSB म्हणजे स्फुरद विरघळवणारे जीवाणू हे स्फुरदाचं स्थिरीकरण जमिनीमध्ये करत असतात, पिकाच्या मुळाशेजारी करत असतात. आणि याचा वापर आपण सगळ्या द्विदलवर्गीय पिकांमध्ये जसे सोयाबीन, उडीद, भुईमुग, त्यानंतर तूर असेल यांसारख्या वेगवेगळ्या द्विदलवर्गीय पिकामध्ये आपण ह्या बीज कल्चरचा वापर करू शकतो. आणि हे विथ ऍक्टिव्ह कार्बन असल्यामुळे जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण सुद्धा वाढायला याच्या माध्यमातून मदत होत असते. जर का तुम्हाला द्विदलवर्गीय पिकांची कोणत्याही पिकांची लागवड करायची असेल तर या बीज कल्चरचा वापर तुम्ही जैविक संवर्धकांची वाढ तुमच्या जमिनीमध्ये करण्यासाठी नक्कीच करू शकताय आणि नत्राचं आणि स्फुरदाचं प्रमाण तुमच्या पिकांमध्ये वाढवू शकताय. आणि हे ऍडिशनल आपल्याला द्यायची काय गरज पडत नाही. जर का एखाद्या वेळी तुमच्या पिकामध्ये तुमची बीज प्रक्रिया करायची राहून गेली असेल तर तुम्ही याचा वापर ड्रिंचिंगच्या म्हणजेच आळवणीच्या माध्यमातून सुद्धा करू शकताय. याचं एकरी प्रमाण आहे ही शंभर एम एल ची बॉटल आणि याच्यासोबत तुम्हाला जे एक एकरासाठी बियाणं लागतं, जर का तुम्ही सोयाबीनचं बियाणं वापरत असाल तर त्यामध्ये पंचवीस ते तीस किलो बियाणास ही शंभर एम एल ची बॉटल वापरायची आहे. तुम्ही कोणतंही बियाणं वापरा, एक एकर क्षेत्रासाठी पुरेसं जितकं तुम्हाला बियाणं आहे तितकं बियाणं घ्या आणि त्यामध्ये ह्या शंभर एम एल बीज कल्चरचा वापर करा. यानंतर एकदलवर्गीय पिके जसे भात असेल, गहू, त्यानंतर ज्वारी यांसारख्या पिकांमध्ये आपण जैविक बीज प्रक्रियेसाठी आपण हे बीज कल्चर वापरू शकतो. आणि ह्या बीज कल्चरमध्ये तुम्हाला अझोटोबॅक्टर अझोस्पिरिलम म्हणजे हे नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू आणि याच्यासोबत स्फुरद विरघळवणारा जीवाणू म्हणजे PSB हे एकत्रित मिळतं. आणि हे तुम्हाला भातामध्ये, त्यानंतर गव्हामध्ये, त्यानंतर मक्यासाठी, ज्वारीसाठी, त्यानंतर तुम्ही हे कांद्यासाठी सुद्धा वापरू शकताय. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे हे आपण आपल्या बियाणास किंवा रोपास आपण एक एकर क्षेत्रामध्ये ह्या शंभर एम एल बीज कल्चरचा वापर करू शकतोय. तर या दोन्ही प्रकारच्या बीज कल्चरचा वापर तुम्हाला तुमच्या पिकानुसार करायचा आहे आणि याचा वापर केल्यानंतर तुमच्या पिकामध्ये नत्राची कमतरता असेल, त्यानंतर स्फुरदाची कमतरता असेल तर ही सुरुवातीपासूनच पूर्ण होणार आहे आणि पीक जोमानं वाढणार आहे. तर या खरीप हंगामामध्ये तुम्ही कोणतंही पीक घ्या, पण या वेगवेगळ्या प्रकारच्या बीज कल्चरचा वापर करा तुमच्या पिकानुसार. धन्यवाद.